नमस्कार. कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण सातव्या प्रकरणातलं पाचवं सूत्र वाचायला घेतो आहोत. अहो चिन्मात्र मेवाह मिंद्र जालोपमं जगत अतो मम कथं कुत्र हेयोपादेय कल्पना. अनुवाद. अहो, मी केवळ चैतन्य मात्र आहे. संसार मृगजळाप्रमाणे भासमान आहे. तेव्हा आता माझ्यासाठी काहीही स्वीकरणीय चांगलं किंवा काहीही अस्वीकरणीय वाईट असं काहीच नाही. माझ्यासाठी ती कल्पनाच आहे. विवेचन. राजा जनक प्रतिपादन करत आहे की इंद्रिय व मन यांचा संबंध आत्म्याशी नसून शरीराशी आहे, तसंच मनाशी आहे. पण मी आता आत्मस्वरूप असल्यामुळे आणि आत्म्यासाठी हे सर्व विश्व केवळ मृगजळासारखं आहे, केवळ भास आहे, माया आहे, भ्रम आहे. ही फसवी माया इंद्रियांना आणि मनाला भुलवू शकते, कारण त्यांच्यात अज्ञानाचा वास आहे. आत्मा ज्ञानस्वरूप असल्यामुळे त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही. तो हा सर्व खेळ केवळ साक्षीदार होऊन पाहतो. जोपर्यंत मी अज्ञानी होतो आणि या भ्रमाला आणि असत्याला सत्य समजत होतो, तोपर्यंत चांगलं किंवा वाईट, स्वीकरणीय किंवा अस्वीकरणीय असा भेद अस्तित्वात होता. अज्ञानी असल्यामुळे मी लाभ तोटा, शुभ अशुभ, चांगलं वाईट अशी वर्गवारी करत होतो. परंतु आता मला आत्मबोध झाला असून हे विश्व माझ्यासाठी स्वप्नासारखं आहे. मृगजळापेक्षा याचं जास्त महत्त्व नाही. त्यामुळे चांगलंही काही नाही आणि वाईटही काही नाही. आता सर्व कल्पना निरर्थक झाल्या आहेत. तेव्हा सारं काही मिळवलं, मिळवण्यासाठी काहीच बाकी नाही राहिलं, तेव्हा इच्छा कशाची आणि नवीन कल्पना कशाची? या जगात काहीही प्राप्त करायचं नसून काहीही त्याग देखील करण्यासारखी स्थिती नाही. हे जग माझं नाही, कारण हे भ्रम आहे. या जगातलं काहीच माझं नाही. मग मी त्याग कसा काय करू? चांगलं वाईट, शुभ अशुभ, स्वीकरणीय आणि त्याज्य असं काहीच उरलं नाही, कारण या भौतिक जगात माझं काहीच नाही आणि जे आहे असं वाटतं ते सर्व माया आहे. आत्मा हा सर्वापासून अलिप्त आहे. चांगलं वाईट ठरवण्यामागे वासना असते. जेव्हा साऱ्या वासना नाहीशा झाल्यात तेव्हाच हे सर्व भेद नष्ट झाले. मी स्वभावतः जसा आहे तसाच मी संतुष्ट आहे. काहीही निवडायचं नाही. दोन्ही बाजूंना मी केवळ न्याहाळणारा, पाहणारा साक्षीदार असून चैतन्य रूपात स्थिर आहे. प्रकरण आठवं. बंधन आणि मोक्ष यांचं कारण मन आहे. सूत्र 1. तदा बंधो यदा चित्तम किंचित वांछति शोचति, किंचित मुंचति गृह्णाति, किंचित दृश्यति कुप्यति. अनुवाद. मुक्ती आणि बंधन यांचं स्पष्टीकरण करताना या प्रकरणात अष्टावक्र महाराज सांगतात की जेव्हा चित्त कशाची तरी इच्छा बाळगतं, कशाचा तरी विचार करतं, कशाचा त्याग करतं, काही स्वीकारतं, तेव्हा ते सुखी किंवा दुःखी होतं आणि तेव्हाच बंधनात सापडतं. विवेचन. अष्टावक्र महाराजांच्या उपदेशामुळे राजा जनकाला तत्वबोधाचा लाभ झाला. अष्टावक्र महाराजांनी केलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देऊन राजा जनक त्याही कसोटीतून यशस्वी होऊन पार पडला. यामुळे अष्टावक्र महाराज समाधान पावले. चार सूत्रात बंधन आणि मुक्ती यांचं संक्षिप्त स्पष्टीकरण करताना या प्रकरणात अष्टावक्र महाराज म्हणतात की हे जनक राजा, ही बंधनं काही भौतिक स्वरूपातली नाहीत. या जगात शरीररूपाने कुणाला बांधता येईल, पण त्याचं मन, त्याची प्रेरणा, त्याचे विचार यांना कोणी बांधू शकणार नाही. मनुष्य स्वतः शरीराच्या प्रेमामुळे, वासना आणि इच्छांमुळे स्वतः स्वतःला बांधून घेतो आणि बंधनात अडकून दुःखी होतो. त्याच्या दुःखाचं दुसरं कोणतंही कारण नसून तो स्वतःच आहे. चित्त हे आत्म्यापेक्षा भिन्न आहे, वेगळं आहे. तेच सर्व विचार, वासना आणि इच्छांचं केंद्र आहे. त्यामुळेच हे विश्व सत्य असल्याचा भ्रम होतो. त्याच्याचमुळे सुखदुःखाचा अनुभव येतो. हे चित्त विषयांकडे आकर्षित होतं आणि त्यांच्या उपभोगाची, प्राप्तीची इच्छा बाळगतं. या इच्छेमुळेच प्रापंचिक आणि संसारिक जगाची मनात सुरुवात होते. या इच्छेच्या पूर्तीसाठी मनुष्य संघर्ष करतो, दुसऱ्याला त्रास देतो, शोषण करतो, पैसा गोळा करून तिजोरी भरण्याचा प्रयत्न करतो. या इच्छेसाठीच तो प्रसंगी हिंसा आणि खूनसुद्धा करतो. असंख्य प्रकारचे चांगले किंवा वाईट कर्म करतो. जो जो त्याला पैशाची आणि अन्य बाबींची प्राप्ती होते तो तो अधिकाधिक पैशाची त्याची इच्छा वाढतच जाते. वैभवाची तहान वाढत जाते, मोह वाढत जातो. एका इच्छेतून दुसरी इच्छा निर्माण होते आणि बंधनाचं जाळच तयार होतं. वांछित वस्तू मिळाली तर हर्ष होतो आणि प्राप्त झाली नाही किंवा प्राप्तीत काही अडथळा आला तर तो क्रोधित होतो, संतप्त होतो. याप्रमाणे चित्त जेव्हा कशाची तरी इच्छा बाळगतं, वासनाग्रस्त होतं, तेव्हा त्या वासनेमुळेच मन काही अपेक्षा करतं, कशाचा तरी विचार मनात घोळवतं, स्वीकार कशाचा करायचा ते ठरवू लागतं, कशाचा त्याग करायचा ते ठरवू लागतं. आणि या सर्व विचार प्रक्रियेत आणि भावभावनांच्या गदारोळात सुखदुःख जन्माला येतं. योगवशिष्ठ ग्रंथात प्रभू रामचंद्रांना उद्देशून मुनी वशिष्ठ म्हणतात की हे राम, वासनाग्रस्त मन हेच बंधन आहे आणि वासनेपासून पूर्ण सुटका होणं हाच मोक्ष आहे. म्हणून तू वासनेचा त्याग करून मोक्षाच्या इच्छेचा सुद्धा त्याग करून सुखी हो.
सर्वात बाहेर कर्म जगत असतं. ते खूप लहान असतं, पण त्याच्या मागे एक विशाल विचारांचं जग आहे आणि त्याहूनही विशाल असणारं वासनांचं विश्व त्याच्या मागे असतं. वासनांमुळे विचार निर्माण होतात आणि विचारांमुळे कर्म होतं. त्यामुळे केवळ कर्मसन्यास घेऊन विचार नष्ट होत नाहीत. विचार करणं सोडलं तरी वासना नष्ट होत नाही. वासना हे जर वृक्षाचं मूळ मानलं तर विचार त्याचं खोड आणि फांद्या आहे, तर कर्म त्याची पानं आहेत. खोड, फांद्या आणि पानं या सर्वांचं पोषण मुळांकडून होतं. केवळ कर्मत्याग करून काहीच साध्य होत नाही. या उलट वासना संपुष्टात आल्या तर विचारांचं आणि कर्माचं अस्तित्व आपोआप नष्ट होईल. चित्तामध्ये वासना असते आणि त्यामुळे मन सक्रिय होतं आणि त्यातून विचार निर्माण होतात. विचारांचं नियंत्रण बुद्धी करते आणि विचारांचा प्रत्यक्ष साकार करण्यासाठी बुद्धी जेव्हा शरीराला आदेश देते तेव्हा कर्म जन्माला येतं. म्हणून कर्म काही स्वतंत्रपणे अस्तित्वात नसतात, तर त्यांचं अस्तित्व शरीरावर, मनावर अवलंबून असतं. वासनेमुळे मनुष्य विचार करू लागतो, चिंतन करतो, कशाचा तरी स्वीकार करतो आणि कशाचा तरी त्याग करतो आणि त्यामुळे सुखी किंवा दुःखी होतो आणि त्याचाच परिणाम म्हणून बंधनात अडकतो. ही सर्व लक्षणं वासनेमुळे निर्माण होतात. त्यामुळे वासना शिल्लक आहे हे ह्या लक्षणावरून ओळखता येतं. मन सक्रिय होणं हे बंधन नसून वासनांचं अस्तित्व हे बंधन आहे. काम, क्रोध ही सर्व या वासनांची फळं आहेत. वासनांमुळे चित्तात लाटा उठल्याप्रमाणे विचार निर्माण होतात. या लाटा म्हणजेच मन आहे. त्यांना सरळ साध्या प्रयत्नांनी थांबवता येत नाही. पण वासनारूपी वारा थोपवला तर पाण्यात तरंग निर्माण होणं आपोआप थांबतं. वासनांचा नाश केल्यामुळे मनाचं अस्तित्व नष्ट होतं आणि तरच कर्ममुक्ती होते. शरीर बंधन नाही किंवा त्याचं कर्मबंधन नाही, मन बंधन नाही किंवा त्याचे विचार बंधन नाहीत, पण बंधन आहे ते वासना, बंधन आहे ते इच्छांचं. ही वासना भोगाची असो की त्यागाची, जगायची असो किंवा मोक्षाचा स्वीकार करण्याची असो किंवा नाकारण्याची, त्यामुळे काही फरक पडत नाही. दोन्ही बंधनं आहेत. जो कर्मात अडकेल तो कदाचित राजकीय सामाजिक नेता होईल, विचारात अडकेल तो कदाचित तत्त्वज्ञानी होईल, पण मुक्त होणार नाही. जो माणूस धार्मिक वृत्तीने केवळ साक्षीदार होऊन सर्व विश्व व्यवहार वासनाविरहित होऊन पाहिल तोच मुक्त. विचारांचं जग म्हणजे पाण्यात पुन्हा पुन्हा निर्माण होणाऱ्या तरंगाचं जग आहे. तत्त्वज्ञानी त्यातच गुंतलेला असतो, त्याला खोलवरच्या शांत समुद्राचा परिचय नसतो. राजकीय सामाजिक नेता कर्मातच अडकतो, त्याला वैचारिक जगाची माहिती नसते. सर्वसामान्य माणसांना प्रत्यक्ष कर्म कार्य त्वरित समजतं, त्यामुळे कर्माविषयी अधिक लोकांना रुची असते. विचारांच्या पातळीवर फारच थोडे लोक पोहोचू शकतात, म्हणून विचारांच्या क्षेत्रात कर्माच्या तुलनेत फार कमी माणसं प्रवेश करतात.
परंतु केवळ साक्षी होण्याची उंची गाठणं फारच दुर्मिळ असतं. म्हणून सर्वात जास्त महत्त्वाच्या साक्षी होण्याच्या क्षेत्रात क्वचित कोणीतरी येतं आणि ते क्षेत्र आवाक्याच्या बाहेर असतं. याच कारणामुळे अज्ञान सर्वात जास्त असतं. हेच मायारूपी विश्व आहे, हेच बंधन आहे. ज्ञान म्हणजेच मुक्ती ही फारच थोड्या अधिकारी पुरुषांच्या नशिबी असते. जगात जेवढे धर्म आहेत तेवढे सर्व विचारांच्या पातळीपेक्षा जास्त उंच नाहीत, म्हणून त्या पातळीवर त्या सर्वात वेगवेगळेपण दिसून येतं. मुक्तीचा कोणताच धर्म नाही. मूढ आणि अज्ञानी तर कर्माच्याच प्रेमात अडकलेले आहेत. ते सदैव आचरण, सदाचार, कर्मकांड यांच्यापेक्षा वरच्या दर्जाच्या जीवनापर्यंत पोहोचू शकत नाहीत. अष्टावक्र मुनी यालाच बंधन असं संबोधतात. सूत्र 2. तदा मुक्तीर यदा चित्तम न वांछती न शोचती न मुंचंती गृह्णती न रुष्यती न कुप्यती. अनुवाद: जेव्हा मन कशाचीही इच्छा बाळगत नाही, कशातही अडकून त्याचा विचार करत नाही, कशाचाही त्याग करत नाही व कशाचाही स्वीकार करत नाही, यामुळे जेव्हा मन सुखी होत नाही किंवा दुःखी होत नाही तेव्हाच त्याला मुक्ती म्हणतात. विवेचन. या सूत्रात अष्टावक्र मुनींनी आत्मरूप होऊन मनाने निर्विकल्प होऊन साक्षीभाव आत्मसात करण्यावर भर देतात आणि सांगतात की जेव्हा मनात कोणतीच इच्छा शिल्लक नसते, कशाचाही ते विचार करत नाही व काहीही स्वीकारणं किंवा त्याग करणं सोडून देतं, पर्यायाने सुखदुःखापासूनही अलिप्त होतं, तीच मुक्तीची अवस्था होय. मन, बुद्धी, अहंकार आणि शरीरसुद्धा चित्तापेक्षा वेगळे नसून चित्ताच्याच वेगवेगळ्या अवस्था आहेत. वासना आणि इच्छांचा चित्त जणू एक गुच्छ आहे, त्याच्यात मीपणा निर्माण होतो. आपल्या स्वतःला आत्म्यापेक्षा वेगळं मानणं हा अहंकारच आहे. अहंकार जेव्हा वासनापूर्तीसाठी विचार करू लागतो तेव्हा त्याला मन म्हणतात. जेव्हा तो चांगलं वाईट असा भेद करू लागतो तेव्हा त्याला बुद्धी म्हणतात. जेव्हा तो क्रियाशील होतो तेव्हा तो शरीररूपाने क्रिया करू लागतो. शरीराचा विकाससुद्धा चित्तवृत्तीनुसार आणि वासनापूर्तीसाठी अनुकूल असा झालेला आहे. हे विश्व किंवा मोक्षसुद्धा एखादं भौगोलिक ठिकाण नाही किंवा एखादं विशिष्ट स्थान नाही. शरीराच्या बाहेर जे स्थूल भौतिक जग दिसून येतं, ज्या नद्या, पर्वत, दऱ्या, पठारे, झरे किंवा समुद्र दिसतात तेवढंच जग नसून एक सूक्ष्म जग मनुष्याच्या अंतरीसुद्धा वसत असतं, परंतु ते दिसून येत नाही. मनुष्याच्या अंतरीचं जग जसं असेल तसंच बाहेरचं जग दिसू लागतं. दुःखी माणसाला सारं जग दुःखी वाटतं, तर आनंदी आणि सुखी असणाऱ्याला त्याच्याप्रमाणे उर्वरित जगसुद्धा तसंच आनंदी आणि सुखी आहे असं वाटू लागतं.
बाहेरच्या जगात जे काही आणि जसं काही दिसतं ते सर्व अंतरीच्या चेतनेवर अवलंबून असतं आणि अंतरीच्या चेतनेचेच ते एक प्रकारचं प्रक्षेपण असतं. अन्यथा आत्मा जसा निरपेक्ष आणि शांत असतो तसंच बाहेरचं जगसुद्धा निरपेक्ष आणि शांत असतं. मनुष्य आपल्या चित्तवृत्तींच्या प्रभावानुसार या दृश्य जगाचं वर्णन करत असतो. हाच भ्रम आहे. म्हणून अध्यात्मात या बाह्य जगाला माया म्हणतात. ही माया मनुष्याच्या चित्तवृत्तीतून निर्माण होते, बाह्य जगतामुळे नव्हे. आध्यात्मिक वृत्तीच्या चर्चेत ह्याच अंतरीच्या माया जगाची चर्चा केली जाते. याच प्रकारे मोक्षसुद्धा एखादं भौगोलिक ठिकाण नाही की मेल्यावर त्या भौतिक जगातून निघून कोणत्या दुसऱ्या दिव्य जगात जाऊन बसलं किंवा एखाद्या सिद्धशाली शिलाखंडावर जाऊन बसणं म्हणजे मोक्ष नव्हे. परंतु जेव्हा चित्त कमालीचं शांत होतं आणि त्यात कोणतीही इच्छा, वासना, विचार किंवा कर्म शिल्लक राहत नाही, ती अवस्था म्हणजे मोक्ष होय. ही चैतन्याची परमविशुद्ध अवस्था आहे. हेच आत्म्याचं स्वरूप आहे आणि तोच त्याचा स्वभाव आहे. ही अवस्था प्राप्त करणं हाच मोक्ष, हीच मुक्ती आहे. अन्यथा यापेक्षा वेगळा मोक्ष अस्तित्वात नाही. चैतन्यात निर्माण झालेली लाट म्हणजे क्षणभंगूर विश्व आहे आणि ह्या लाटा शांत होणं म्हणजे मुक्ती आहे. मोक्षाची इच्छा बाळगणं, मोक्षाच्या इच्छेने जगाचा त्याग करणं, सत्य आणि आनंद शोधण्यासाठी त्याग करणं हे सर्व मोक्षाचे रस्ते नाहीतच. परंतु मोक्षाची इच्छा, वासना हीच ती बंधन ठरणारी लाट आहे. संसारिक सुखाची वासना असो किंवा मोक्षाची वासना असो, वासना वासना आहे. केवळ वासनेचा विषय बदलल्यामुळे वासनेच्या परिणामात फरक पडत नाही. वासना काही प्राप्तीची असो किंवा उपभोगाची असो किंवा त्यागाची असो, वासना ही वासनाच असल्यामुळे ती मोक्षापासून दूर नेणारी आहे. अष्टावक्र महाराजांच्या विचारानुसार जगाच्या सुखाची इच्छा आणि बंधन आणि त्या प्रकारच्या सर्व इच्छांचा शेष म्हणजे मोक्ष होय. सूत्र 3. तदा बंधो यदा चित्तम सक्तम कास्वपि दृष्टिषु तदा मोक्षो यदा चित्तम आसक्तम सर्व दृष्टिषु. अनुवाद: जेव्हा चित्त विषयाच्या ठाई किंवा कोणत्याही दृष्टीच्या ठाई गुंतलेला असेल तेव्हा ते बंधन आहे, आणि जेव्हा चित्त सर्व विषयांच्या प्रती अनासक्त असेल तर तोच मोक्ष आहे. विवेचन. पहिल्या आणि दुसऱ्या सूत्रात अष्टावक्र मुनी बंधनाची आणि मोक्षाची वेगवेगळी व्याख्या करतात, परंतु या सूत्रात मात्र सार सांगितल्याप्रमाणे सर्व प्रतिपादनाचा निष्कर्ष सोप्या शब्दात सांगतात की जेव्हा चित्त एखाद्या दृष्टीत किंवा विषयाच्या ठाई गुंतलेलं असतं तेव्हा तेच बंधन असतं, आणि जेव्हा सर्व दृष्टीने सर्व विषयातून ते अलिप्त झालं असेल, अनासक्त असेल तेव्हा तोच मोक्ष आहे.
या सूत्रात अष्टावक्र मुनी एक अजून महत्त्वपूर्ण गोष्ट सांगतात की केवळ कर्म करण्यात गुंतणंच बंधन होतं असं नाही, तर आत्म्यापेक्षा वेगळ्या दिसणाऱ्या सर्व विषयांच्या ठाई कोणत्याही प्रकारची भावना असणं हे सुद्धा बंधनच आहे. विषयांच्या प्रती कोणतीही भावना असणं, कोणत्याही प्रकारची दृष्टी असणं हे वासनेचंच रूप आहे. जिथे नजर आहे, आसक्ती आहे, तिथे वासना आहेच. पण दृष्टीच नसेल तर वासना निर्माण होऊ शकणार नाही. वासना असली तरी ती आपोआप शांत होत नष्ट होईल. त्यामुळे चित्त जेव्हा सर्व दृष्टीने, मग ती दृष्टी सांसारिक सुखाची असो, स्वर्गाची असो किंवा मोक्षाची असो, या सर्व दृष्टीने चित्त अनासक्त होईल तेव्हा तोच मोक्ष असतो. विषयांवरून नजर काढून केवळ आत्मदृष्टी असणाराच मुक्त आहे. या ठिकाणी एक शंका निर्माण होऊ शकते की चित्त जेव्हा विषयात गुंततं तेव्हा ते बंधन आहे, पण तेच चित्त जेव्हा आत्मरूप होतं तेव्हा मोक्ष असतो. पण चित्त तर चंचल असतं आणि ते आत्म्याच्या ऐवजी पुन्हा विषयांकडे वळण्याची शक्यता असते. अशा स्थितीत मोक्ष अनित्य होतो किंवा केवळ काही ठराविक काळापुरता मर्यादित राहतो. अशा स्थितीत जर इच्छापूर्वक जबरदस्तीने मनाला सर्व विषयांप्रती अनासक्त व्हायला भाग पाडलं तर ते पुन्हा विषयात स्वारस्य घेण्याची शक्यता आहे. पण जर स्वाभाविकपणे अंतःकरणपूर्वक निरासक्त होऊन मन स्थिर आणि वासनारहित केलं तर ते आत्म्याच्या ठाई एकरूप होऊन जातं. त्याचं स्वतंत्र अस्तित्वच राहत नाही. भ्रमामुळे किंवा अहंकारामुळे सर्व विश्वात प्रत्येक माणसामाणसात जी भिन्नता दिसत होती तीच नाहीशी होऊन जाते. त्यानंतर त्यात पुन्हा इच्छा, वासना यांचे तरंग निर्माणच होत नाहीत. ज्याप्रमाणे भाजलेल्या चण्याचे दाणे पुन्हा अंकुरित होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे एकदा आत्मरूप झाल्यावर ते चित्तच राहत नाही. मग त्याच्यात वासनेचं बीज कसं रुजणार? सूत्र 4. यदा नाहम तदा मोहो यदाहम बंधनम तदा मत्वेती हेलया किंचिन्मा गृहाण विमुंच मा. अनुवाद: जोपर्यंत मी आहे तोपर्यंत बंधन आहे. जेव्हा मी नाहीसा होतो तेव्हा मोक्ष प्राप्त होतो. या प्रकारे चिंतन कर. कशाचीही इच्छा धरू नकोस, काही स्वीकार करू नकोस किंवा कशाचाही त्याग करू नकोस. विवेचन: अहंकार हेच बंधनाचं कारण असल्याचं सांगून स्पष्ट शब्दात अष्टावक्र मुनी सांगतात की जोपर्यंत मनुष्यात मीपणा आहे तोपर्यंत बंधन कायम राहतं. आत्म्यापेक्षा कोणतीही वेगळी सत्ता अस्तित्वात नसतेच, परंतु मीपणाच्या अहंकारामुळे भिन्नता आणि वेगवेगळ्या सत्ता असल्याचा भास होतो. हा मीपणा म्हणजेच अहंकार आहे आणि तो नष्ट होताच सर्व प्रकारच्या भिन्नतेचा भ्रम नाश पावतो. आत्मरूपी शांत समुद्रात चित्तरूपी हवेमुळे एक तरंग निर्माण झाला. या तरंगाला अज्ञानामुळे भ्रांती होऊन आत्म्यापेक्षा आपण श्रेष्ठ असल्याचा अनुभव येतो आणि त्यात अहंकार निर्माण होतो. भिन्नतेचा अनुभवच अहंकारात रूपांतरित होतो.
अहंकारामुळेच तो स्वतःच कर्ता असल्याचं मानून जगू लागला. विषय वासनांचा उपभोग घेऊ लागला. भेदाभेद करणारी बुद्धी वापरू लागला. सर्व विषयांच्या ठाई आसक्ती वाढली. काहीतरी मिळवण्यासाठी धावाधाव सुरू झाली. हेच मन, हीच बुद्धी सृष्टीक्रमाला प्रारंभ व्हायला कारणीभूत ठरली. हे सर्व घडतं ते अहंकारामुळे. आत्म्यापेक्षा आपण वेगळे आहोत हे अहंकाराने मानणं या सर्व क्रमाच्या मुळाशी आहे. हा मीपणा नष्ट होईल तर विकार निर्माण होणार नाहीत, इच्छा निर्माण होणार नाहीत आणि वासनाही निर्माण होणार नाहीत. स्वीकार नाहीत आणि त्यागही नाही. जेव्हा सर्व काही एकच आहे व त्याच्यात भिन्नताच नाही, तेव्हा कोण कोणाचा स्वीकार करणार, कोण कोणाचा त्याग करणार, कुणी दुसरा असा नाहीच, अशी स्थिती निर्माण होणं म्हणजे मोक्ष आहे. जोपर्यंत जीवाचा संबंध या अहंकाराशी आहे तोपर्यंत जीव स्वतःला आत्म्यापेक्षा वेगळं मानेल आणि तोपर्यंत त्याच्यासाठी मोक्ष नाही, मुक्ती नाही. अष्टावक्र मुनींनी मुळावरच आघात केला आहे. मुळेच उखडून टाकायला सांगितलं आहे. बियात जाळून टाकण्याची गोष्ट सांगितली. त्यामुळे पुढे त्यातून काही जन्माला येण्याची शक्यताच नष्ट होते. परंतु काही लोक चलाख असतात. सर्व दुर्गुणांचं मूळ असणारा अहंकार तर लोक सोडत नाहीतच, पण सोडण्याच्या आणि त्याग करण्याच्या नावाखाली कोणी रात्रीचं जेवण सोडतोय, कोणी चहा सोडतोय, कोणी घरदार सोडतो, कोणी दान करतो, कोणी धर्मशाळा बांधतो, कोणी मंदिरात जाऊन 5-10 पैसे टाकतो, कोणी नारळ आणि अगरबत्ती अर्पण करतो. धर्माच्या नावाखाली मनुष्य न जाणो काय काय करेल, परंतु या सर्वांच्या मागे मी पण आहे की मी हे केलं, मी चहा सोडला, मी नारळ दिले. आणि हे सर्व करण्यामागे जर काहीतरी मिळवण्याची इच्छा असेल तर मग हे मोक्षाचे रस्ते नाहीतच, कारण मोक्ष म्हणजे इच्छा नसणं. जगात सर्वजण भोगवासनेत गुरफटलेले आहेत. मीपणा, वासना, इच्छा, आसक्ती काहीच सुटत नाही. कर्ज काढा पण तूप प्या अशी ही चार्वाकी पद्धत आहे. कर्ज मिळत नसेल तर चोरी करा, लाचलुचपत मिळवा, गैरकृत्य करा, धोका द्या, बेईमानी करा, भेसळ करा, शोषण करा, पण दुसऱ्याचं धन हडप करून मौज करा, उपभोग घ्या, अशी आजची विचारसरणी आहे. या जगात असंख्य लोक असे आहेत की जे काहीही सोडू इच्छित नाहीत, पण सोडल्याचं प्रदर्शन मात्र करतात. धर्माचा मुखवटा लावून पापकर्म करतात. लोकांनी आपल्याला धार्मिक समजावं यासाठी बाहेरची नाटकं करतात. आतमध्ये वासना शिल्लक असतात. केवळ एखाद्या धर्मग्रंथाच्या आधाराने कोणालाही श्रेष्ठ सिद्ध करता येत नाही, हेच खरं. बायबल, गीता, गुरुवाणी, धम्मपद आदी ग्रंथाचं मी दररोज वाचन करतो. मी या ग्रंथांची पूजा करतो, वाचन करतो, म्हणून मी धार्मिक आहे असा कोणी दावा करू शकत नाही. धर्मग्रंथ वाचले म्हणजे धार्मिक झाला असं नसून वासनामुक्त झाला किंवा नाही हा खरा प्रश्न आहे. अन्यथा धर्मग्रंथ वाचणं म्हणजे केवळ ढोंगीपणा आहे. स्वतःचं रूप बदलवणं, वागणं बदलणं, आत्मा एकच आहे हे जाणणं आणि सर्व वासनातून मुक्त होणं होय.
जो धार्मिक जीवन जगतो तोच खरा धार्मिक होय, दुसरा कोणी धार्मिक नसतो. जो चोर आहे तो अचौर्याचा म्हणजे चोरी विरोधी भाषणं ठोकण्याचा ठेका घेतो. हिंसक माणूस अहिंसा परमोधर्मः ची पाटी गळ्यात लावून मिरवतो. भोगामध्ये अखंड बुडालेला माणूस निष्काम कर्मयोगाच्या बाता मारतो. अष्टावक्र मुनी म्हणतात की अहंकाराने जे काही कराल तेच आणि ते सर्व तुमच्यासाठी पाप सिद्ध होईल. असं करण्यापेक्षा जर चार्वाकासारखं भोगवादी झालेलं चांगलं. भोगवादी होऊन भोग घेणं धर्माच्या जास्त जवळ आहे. म्हणून तर काही जण चार्वाकासारख्या भोगवादी माणसाला सुद्धा ऋणी म्हणून मान्यता देतात. असत्याला सुद्धा असत्य म्हणून मान्य केलं तर तो साक्षीभावाकडे जाणारा रस्ता असतो. पण सत्याशी दगाबाजी केली, खेळ केला, ढोंग केलं तर तो नरक होतो. क्रोध, काम, लोभ यांच्या वासनांच्या लाटा माणसाच्या अंतरातून अगदी खोलवर असलेल्या द्वैत बुद्धीतून निर्माण होतात. या सर्वांना साक्षीभावाने पाहणारा त्यांच्या प्रवाहातून मुक्त राहील. जगात जे काही होतं ते त्या त्या व्यक्तीच्या आणि घटनेच्या म्हणजे वस्तूंच्या स्वभावानुसार होत असतं. म्हणून भोग आणि मोक्ष या दोघांच्या इच्छेतून मुक्त होणं हीच खरी मुक्ती आहे आणि हे साध्य होण्यासाठी मीपणाचा अहंकारी भाव नाहीसा होणं आवश्यक आहे. हाच अष्टावक्र मुनींचा उपदेश आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.